सोलापुरातला हडळभूत हडळीन संपूर्ण गाव हादरून टाकल्यान होता. लोका म्हणायचे की त्या विहिरीत हडळ वास करता. आणि त्याच काही दरम्यान माझे आजोबा पैलवान आणि ते आपले रातचे थंयच गेले आणि तेंका थंय जा काय दृश्य दिसलं तर हा दृश्य बघून ते पूर्ण हादरूनच गेले. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज आपण आपल्याच एका सबस्क्रायबरांच्या आजोबांसोबत घडलेलो एक सत्य अनुभव बघणार असव. श्रीपाद असं आपल्या सबस्क्रायबरांचं नाव असा. तुमच्याकडे सुद्धा असे काही अनुभव असतील तर ते तुम्ही मला या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवा. आणि तुम्ही जर ह्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. माझं नाव श्रीपाद. ही जी गोष्ट आसा ती माझ्याच गावात माझ्या आजोबांसोबत घडली होती. साधारण 1980चो साल होतो. माझे आजोबा तेव्हा पैलवान होते आणि आता पैलवान माणूस म्हणजे तुमका तर माहिती असा तो सहसा कशा घाबरणारो नाय. बलाढ्य असा शरीर आणि भूतासोबत सुद्धा दोन हात करतील असे माझे आजोबा होते. आणि कुस्ती खेळासाठी ते कधीकधी दुसऱ्या गावात देखील जायचे आणि रात्री अपरात्री ती न घाबरता आपल्या गावाकडे चलत यायचे. इतके ते त्या काळात धीरिष्ट होते. आणि एवढं जुनो काळ म्हणजे लाईटी बेटी तर तेव्हा नसायचे, घरादारा खूप कमी, पूर्ण जंगली भाग आणि थंयसूनच ते कधी कधी एकटे यायचे. तेंका ना जंगली प्राण्यांची भीती वाटायची ना भूताखेतांची. तर एक दिवशी झाला असा, बाजूच्याच गावात एक मोठी कुस्ती होती आणि कुस्ती म्हटलं की आजोबा कधी घरात थांबायचेच नाही, कारण ते चांगले नावाजलेले पैलवान, मोठमोठ्या पैलवानांका त्यांनी धोबीपछाड दिलेला होता. कुस्तीचे सामने होत हे ऐकल्यानंतर आजोबा लगेचच तयार झाले आणि त्यांचं त्या गावात एक मित्रसुद्धा होतो, तो सुद्धा पैलवानच. तर हे दोन आपले पैलवान त्या गावात गेले. थंय जाऊन ते मस्त कुस्ती वगैरे खेळाले. संध्याकाळपर्यंत त्यांची ती कुस्ती चालू होती आणि थंय त्यांनी मैदानसुद्धा गाजवल्याने आणि अखेरीस काळोख पडता पडता थंयची कुस्तीचे सामने संपले आणि माझे आजोबा आणि त्यांचो मित्र शाप रात्रीच्या वेळेक आपल्या गावाकडे येऊक निघाले होते. ज्या गावात ती कुस्ती होती त्या गाव आमच्या गावापासून बराच लांब होता.
तरी जवळजवळ तास दीड तास चलत येऊक लागायचो आणि हे दिवसभर कुस्ती खेळानं दमले होते. पण तेव्हा बाकी काय गाडी बिड्याचं साधन नाही, चलतच येवचा लागायचा. त्यामुळे आपले दोघजण हळूहळू त्या जंगली रस्त्यासून चलत येत होते. तेव्हा ना यांच्याकडे बॅटरी होती ना खयचा प्रकाशाचं साधन. ते आपले चंद्राच्या चांदण्यात हळूहळू गप्पा मारत मारत आपले चला होते. पण ते ज्या रस्त्याने येऊक निघाले होते त्याच रस्त्यावर एक मोठी विहीर होती आणि लोक म्हणायचे की ती विहीर झपाटलेली असा. त्या विहिरीत एक हडळ रवता हडळ. ही गोष्ट पंचक्रोशीत पसारली होती. जेका तेका या विहिरीबद्दल चांगलीच माहिती. त्यामुळे खयचो असो साधंसुधं माणूस संध्याकाळनंतर त्या विहिरीच्या आजूबाजूच्या रस्त्यान अजिबात प्रवास करत नसायचो. पण हे म्हणाले की आपण तर पैलवान आहो आणि आपल्या कशाची भीती वाटत नाही. आणि मी सांगितल्याप्रमाणे आजोबा लहानपणापासूनच धीरिष्ट आणि पैलवान दोघवले असल्यामुळे हे दोघे म्हणाले की ठीक हा, काय होता, ही काय वाकडा करतली हडळ, हडळ काय ती आज आपण बघूनच जाऊया. असो काहीसो विचार करून हे दोन पैलवान साधारण 7:30-8च्या दरम्यान शाप काळोखी रात्रीत त्या विहिरीच्या बाजून जायत होते. आतापर्यंतच्या जीवनात आजोबांनी भूता खेतांका कधी बघूकच नाही होता आणि त्यांचा याच्यावर विश्वास देखील नाही होतो. त्यामुळे त्यांका आपला वाटला की लोक उगाचच काहीतरी त्या विहिरीक नावं ठेवतात, असा काय नसता. त्यामुळे ते बिंदासपणे आपले येत होते. पण आजोबांसोबत जो मित्र होतो तेका त्या विहिरीची बऱ्यापैकी माहिती होती. त्यांनी असं ऐकलेल्यान की त्या विहिरीत एका मुलीन उडी मारून आत्महत्या केल्यान आणि तिची ते हडळ बनली असा आणि ते हयना येणाऱ्या जाणाऱ्या लोकांका सोडत नाही. त्यामुळे तो आपलो एकदा दोनदा आजोबांका म्हणालो की आपण दुसऱ्या रस्त्यान जाऊया, उगाच कशा खंयसून जावा, इतकी लोकां म्हणतात म्हणजे हय काहीतरी असतला. पण माझ्या आजोबांचा पैलवानाचा रक्त ते कशाक ऐकतात. ते म्हणाले, काय होत नाही, चल मी आहे ना तुझ्यासोबत आणि आपण पैलवान गडी बाबा, कशाक घाबरत नाही आपण आणि असं काय नसतं. असा काहीसा आजोबांनी आपल्या मित्राक सांगितल्याने आणि ते दोघजण विहिरीच्या एकदम जवळ येऊन पोचले. आणि जशी त्यांची नजर त्या रस्त्यालगतच्या त्या विहिरीकडे गेली तेव्हा सर्वप्रथम तेंका तर थंय काय दिसाक नाय. पूर्ण काळोख आणि चांदण्याच्या प्रकाशात तेंका थंय विहीर नुसती दिसाक लागली. पण तेव्हा काय माहिती कशाक माझ्या आजोबांच्या मनात एक विचार इलो आणि ते म्हणाले, आपण त्या विहिरीकडे जाऊन बघूया नेमको काय प्रकार तो. खरा तर ती विहीर रस्त्याच्या बाजूक होती आणि तो रस्तो बाजूसून सरळ पुढे जायचो, विहिरीकडे काय जायचा नाही होता. पण तरी देखील आजोबा म्हणाले की आपण विहिरीकडे जाऊन येऊया. त्यांचा मित्र म्हणालो, अरे कशाक रस्तो सोडतं, गपचूप रस्त्यांसमोर चल, विहिरीकडे कशाक जायचा तुका. पण आजोबा ऐकाक तयार नाही. ते म्हणाले, तू हयच थांब, मी बघून येतोय विहिरीत नेमका हा तरी काय.
तसो तो मित्र जाग्यार थांबलो आणि आजोबा रस्तो सोडून त्या विहिरीच्या दिशेन जावंक लागले. मिशेक पीळ देत देत ते त्या विहिरीकडे येवन पोचले आनी बघूंक लागले की थंय कोण हा, पण थंय तेंकां कांयच दिसक नाय. तशें ते आपले मनात मनाक लागले, कसली हडळ नी कसला काय, हय तर कुत्रो पण नाया, उगाची गावची लोकां घाबरव सुट्टत असा म्हणान ती मिशेक ताव देत देत परत आपल्या मित्राकडे येवंक लागले. पण जसे ते त्या विहिरीकडसून मागे वळतात तेवढ्यात त्यांच्या कानावर एक आवाज पडलो.
संभाजी.
आजोबांचं नाव संभाजी होता आणि त्यांच्याच नावान कोणीतरी मागसून त्यांका हाक मारल्यान. नाव ऐकताच आजोबा पटकन मागे वळान बघूक लागले. जसे ते मागे वळान बघतात तेव्हा त्यांका मागच्या विहिरीच्या कठड्यावर एक 20-25 वर्षाची मुलगी केस सोडून बसलेली दिसली. त्या मुलीक अचानक थंय इलेला बघून आजोबा जरा घाबरले, पण तरी सुद्धा त्यांनी हिंमत केली नाही आणि ते म्हणाले, कोण हा तू आणि तुका माझं नाव कसं माहिती? कोण हा तू, तोंड दाखव. आजोबांनी हिंमत खूप केल्यानी होती. त्या पोरीन पूर्ण केस आपल्या तोंडार सोडलेल्यान, ज्यामुळे त्या पोरीचा तोंड काय दिसत नाही होता. पण एवढ्या रातची पोरगी विहिरीवर करता काया, ह्यो प्रश्न पहिलो आजोबांच्या डोक्यात इलो. आणि तेवढ्यात ती पोरगी मोठमोठ्यान हसाक लागली आणि तिने आपले केस एका झटक्यात मागे केल्यान. त्यानंतर आजोबांनी जा काय दृश्य बघितल्याने ता दृश्य बघून त्यांच्या तर पायाखालची जमीनच सरकली. पूर्णपणे तिचो चेहरो पांढरो झालो होतो. अक्षरशः पाण्यात बुडाल्यानंतर जशी चामडी कशी एकदम कुसान जाता आणि एकदम गळान पडता तसो काहीसो विद्रूप रूपाचो त्या पोरीचो तो चेहरो आणि हे लाल लाल भडक डोळे. ता भयंकर रूप बघून आजोबा 7-8 पावला मागेच गेले. तेंका समजलाच नाही की ह्यो नेमको प्रकार हा काय. पण त्यांनी प्रत्यक्ष इतक्या जवळसून त्या हडळीक बघितल्याने होता, ज्यामुळे ते चांगलेच घाबरले. तेंका काय करूचा ता सुधारला नाही. इतके धीरिष्ट असून सुद्धा त्या हडळीक इतक्या जवळ उभा असलेला बघून ह्यांच्यात काय मग हिंमत रवाक नाही. हे जीव घेऊन मागे पळाक लागले आणि जसे ते आपल्या रस्त्याकडे येऊन बघतात तर त्यांचो तो मित्र जाग्यारच नाही होतो. तसे ते मोठमोठ्यान मित्राक हाक मारूक लागले, पण तो कायच प्रतिसाद देत नाही होतो. कदाचित ता सगळा दृश्य बघून तो घाबरलो आणि पळत घराकडे गेलो असत असो काहीसो विचार करून आजोबा देखील घराच्या दिशेन जीव घेऊन पळाक लागले. बघता बघता ते कसे बसे त्या विहिरीच्या लांब गेले. त्यानंतर थोडं त्यांच्या जीवात जीव इलो आणि तेवढ्यात त्यांची नजर एका समोरच्या झाडाखाली गेली. थंय कोणतरी उभ्या होता.
जेव्हा आजोबा त्या माणसाच्या जवळ गेले तेव्हा त्यांका दिसला की तो तर त्यांचाच मित्र असा. मित्राक बघून त्यांका अजूनच बरा वाटला. ते लगेच आपल्या मित्राकडे गेले. मित्र खूप घाबरल्यासारखं वाटत होतो. तसे आजोबा म्हणाले, काही एक घाबरा नको, ते आपला काही एक वाकडा करूक शकत नाही, तू चल आपण घराकडे जाऊया. असं म्हणून ते आपल्या मित्राक घेऊन घराकडे जाऊक लागले. त्यानंतर ती हडळ त्यांका काय परत दिसाक नाय. बघता बघता ते आपल्या गावच्या वेशेपर्यंत येऊन पोचले. ते आजोबा सतत आपल्या मित्राक म्हणावते, तू काही एक घाबरा नको. मित्र आपलो एकदम गप्प होतो. कदाचित ता सगळा दृश्य बघून त्यांनी अंग काढलेल्यान आणि तो प्रचंड घाबरलो होतो, ज्यामुळे त्याच्या तोंडासून एक शब्द सुद्धा फुटाक नाय. जसे ते आपल्या गावच्या वेशीवर येऊन पोचले तेवढ्यात त्यांका समोरसून एक म्हातारो चलत येताना दिसलो. 70-80च्या वयाचो तो म्हातारो होतो आणि तो आमच्याच गावासून बाहेर येत होतो. त्या म्हाताऱ्याक बघून आजोबा आपले तेका बघूक लागले की ह्यो म्हातारो नेमको हा कोण, आमच्याच गावासून येता म्हणजे कोणतरी गावातलोच असावो. पण तेचो चेहरो आजोबांका काय ओळखीचो वाटत नाही होतो. त्याच्या हातात एक काठी होती आणि काठी टेकयत टेकयत तो आपल्या यांच्या बाजूसून चलाक लागलो. जसे हे दोघजण त्या म्हाताऱ्याच्या जवळ येतात तसं आजोबांचो मित्र त्या म्हाताऱ्यापासून जरा लांब लांब जाऊक लागलो. तसे आजोबा त्या मित्राक म्हणाक लागले, अरे हेंका तू कधी बघितलं काय रे? गावातलो तर वाटत नाही, मग आमच्या गावासून एवढ्या रातचो बाहेर चललो खया? पण तो मित्र त्यांचो काय बोलाक तयार नाही. तो आपलो थंयसून हळूहळू पुढे पुढे पळाक लागलो. पण त्याच दरम्यान त्या म्हाताऱ्यान आपल्या हातात जी काठी होती ती काठी उचलल्यान आणि माझ्या आजोबांच्या मित्रावर जोरात वडल्यान. तर हा सगळा बघून आजोबांका प्रचंड राग इलो, कारण आपल्या मित्राक ह्या म्हाताऱ्यान मारल्यानच कसा आणि ह्यो मित्र पैलवान असान सुद्धा मार खावन कसो घेवक लागलो. तसे आजोबा रागान त्या म्हाताऱ्याक काय काय बोलाक लागले की तुम्ही काय करतास या, डोक्या बेक्या फिरला काय तुमचा? पण तो म्हातारो काय थांबाक तयार नाही. तिने काठीन बडव बडव ते का बडवल्यान आणि तसं तो आजोबांचो मित्र थंयसून जीव घेवन पळाक लागलो. पळता पळता आजोबांचो लक्ष त्या मित्राच्या पायाकडे गेलो. जेव्हा त्यांनी ते पाय बघितल्याने तेव्हा त्यांका थंय जा काय दिसला ता बघून त्यांचे डोळे उघडेच पडले, कारण त्याचे पाय एका महिलेचे होते. पायात पैजन बिजन घातलेली होती. ता बघून आजोबांका कळान चुकला की ह्यो काहीतरी भयंकर प्रकार असा. बघता बघता त्यांचो तो मित्र एका झाडीत पळान गेलो आणि खंय तो नायसोच झालो. तेव्हा मात्र आजोबा घाबरले, कारण त्यांका कळान चुकला होता की ह्यो आपलो मित्र नाय, ही थंयची हडळच होती आणि तिनेच आजोबांच्या मित्राचं रूप घेतल्यान होता आणि तीच आजोबांसोबत येत होती. त्यावेळी मात्र आजोबा पूर्ण घामान भिजले. इतको भयंकर प्रकार त्यांच्यासोबत त्या रात्री घडलो होतो.
पण ता सगळं इतक्या अचानक घडला की तेंका तो जो वाटेत म्हातारो गावलो होतो तो सुद्धा अचानक खंय गेलो ताव समजला नाय. जसो तेंचो मित्र पळत पळत झाळीत नायसो होता तसो हयचो म्हातारो देखील खंय तो नायसो होऊन गेलो. मग नंतर आजोबा देवाचं नाव घेत घेत कसे बसे आपल्या घराकडे येऊन पोचले. घराकडे येताच त्यांनी ह्यो सगळो प्रकार घरच्यांका सांगितल्यानी. ता सगळं ऐकान घरचे सुद्धा चाट पडले. तेव्हा आजोबांचे वडील होते ते म्हणाले, तुका कोणी सांगल्या नव्हता त्या हडळीशी दोन हात करूक, जीव जाता जाता वाचलो तुझो. हडळी साधे सुधे नसतात, ते कोणाचो अवतार घेतात आणि त्या माणसाक मारून देखील टाकतात. तुझा नशीब चांगला म्हणून राखणदारान तुझो जीव वाचवल्यान. गावच्या सीमेवरच तो राखणदार होतो आणि राखणदार कधीच गावात भूताखेतांका आतमध्ये योग देत नाही आणि म्हणूनच त्यांनी त्या हडळीक गावात प्रवेश करूक देवक नाय, मागच्या मागे पिटाळून लावल्यान आणि आजोबांचो सुद्धा जीव वाचलो. नाहीतर पुढे काय घडलं असता ह्याचो विचार देखील आपण करूक शकत नाही. पण त्यानंतर आजोबा लगेचच आपल्या मित्राकडे गेले, कारण तो मित्र इलो की नाही ह्या त्यांका माहिती नाही होता. आजोबा आणि त्यांचे वडील मित्राच्या घराकडे गेले. थंय जाऊन बघतात तर त्यांचो मित्र घराकडे सुखरूप येऊन पोचलो होतो. जेव्हा तेका विचारल्याने की काय झालं, तेव्हा त्यांनी सांगितल्यान की जेव्हा आजोबा ते विहिरीकडे गेले होते आणि थंय जेव्हा त्यांनी ती मुलगी बघितल्यान तेव्हाच तो घाबरलो आणि जीव घेऊन थंयसून पळान गेलो. त्यानंतर तो वाटेत थांबलोच नाही, सरळ घराकडे येऊन पोचलो. तो तर सुखरूप सुटलो, पण आजोबा मात्र त्या सगळ्यात अडकले होते. पण त्यांचा नशीब चांगला की राखणदारान त्यांका थोडक्यात वाचवल्यान. हे हडळी दिसाक जरी साधे असले तरी ते खूप भयंकर असतात. त्या विहिरीचो इतिहास असो होतो की ती विहीर त्या काळात गावातली सगळ्यात मोठी विहीर होती. त्या विहिरीचं पाणी 12 महिने गावाक पुरायचा. पण एक दिवशी झाला असा, एक त्याच गावात राहणारी मुलगी कोल्हापुरातल्या एका मुलासोबत प्रेम करून बसली होती. त्यांचं लग्नसुद्धा ठरा केला होता. पण लग्नाच्याच आदल्या दिवशी त्या मुलान मुलीक नकार दिल्यान, कारण तिका दुसरी मुलगी हवी झाली. ह्या मुलीक तिने फसवल्यान आणि ता सगळा झाल्यानंतर मुलीक काय ता सहन झाला नाही. पूर्ण साडी बिडी सगळा काय ता घेऊन झाला होता. पण ऐन टायमाक असो सगळो प्रकार घडल्यामुळे तिने लग्नाच्या दिवशीच्या रात्री पूर्ण लग्नासारखी तयार होऊन साडी बांगडे बिंगडे सगळा घालून तिने त्याच अवतारात त्या गावच्या विहिरीत उडी मारून आत्महत्या केल्यान. आणि तेव्हापासूनच तिची हडळ बनली आणि ती थंय कोणाकच येऊक देत नाही. त्यामुळे ती पूर्णपणे विहीर ओसाड टाकण्यात येली. असो काहीसो त्या विहिरीचो इतिहास होतो. ती विहीर अजून तशीच ओसाड थंय पडलेली आसा. थंय बऱ्याच लोकांनी त्या हडळीक घालवचो खूप प्रयत्न केल्यानी, पूजा अर्चना केल्यानी, पण त्याच्यावर कायच फरक पडलो नाही.
ती हडळ विहीर सोडून जावक काय तयार नाय. त्यामुळे थंयच्या गावकऱ्यांनी हार मानल्यानी. तेव्हापासून त्या विहिरीच्या आजूबाजूच्या रस्त्यान रात्री बेरात्री कोणच प्रवास करत नाय. पण आजोबांनी त्या हडळीशी दोन हात करूचो प्रयत्न केल्यानी आणि त्यांच्या मात्र या सगळा अंगलटीला आणि अक्षरशः मरता मरता ते वाचले. कारण ती हडळ साधीसुधी नाय होती, पण आजोबांच्या पाठीशी देव होतो म्हणून ते वाचले. ती रात्र आजोबांच्या कायम लक्षात रावली. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो माझ्या आजोबांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी हा चॅनल सबस्क्राईब करून टाका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका अशी गोष्टी ऐकाक आवडत असतील तर त्यांका या व्हिडिओची लिंक नक्की पाठवा. चला तर मग लवकरच भेटाया असेच काहीसे भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन रविवारी ठीक रात्री 10:30 वाजता.